Brought to you by Palvi Agrico.
पालवी अॅग्रिको, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
अतिवृष्टीमुळं शेतकरी अक्षरशः रस्त्यावर आलाय. अशात सरकारकडून मिळणाऱ्या मदतीवरून टीका होत असताना सत्ताधारी मंत्र्यानं शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळणारं वक्तव्य केलंय.
लोकांना कर्जमाफीचा नाद लागलाय. आम्हाला निवडून यायचे म्हणून तुम्हाला काहीतरी निवडणुकीत आश्वासन देतो. मागणाऱ्यांनी काय मागावं ते ठरवावं. निवडणुकीत आम्हाला निवडून यायचे म्हणून आम्ही देखील आश्वासन देतो.
हे आहेत अजितदादांच्या पक्षाचे नेते आणि राज्याचे सहकार मंत्री babasaheb patil. jalgaon त एका कार्यक्रमात त्यांनी संतापजनक वक्तव्य केलंय. लोकांना कर्जमाफीचा नाद लागलाय. आम्हाला निवडून यायचंय म्हणून तुम्हाला निवडणुकीत काहीतरी आश्वासनं देतो. लोकांनी ठरवलं पाहिजे आपल्याला काय मागायचंय, असं त्यांचं म्हणणं आहे. babasaheb patil नेमकं काय म्हणाले ते आधी ऐकूयात.
लोकांना कर्जमाफीचा नाद लागलाय. आम्हाला निवडून यायचे म्हणून तुम्हाला काहीतरी निवडणुकीत आश्वासन देतो. लोकांनी ठरवायला पाहिजे अगोदर काय मागायचे. एखाद्या गावामध्ये निवडणुकीत अनिल भाईदासारखा माणूस गेला आणि लोकांना सांगितले की आमच्या गावाला नदी आणून देईल त्याला आम्ही मतदान करणार आहोत. त्यानं काय मागा ठरव ना. अनिल भाईदास म्हणले आजची वेळ हंगायच्या नदी देऊन टाकू तुला. म्हणून मित्रांनो, मागणाऱ्यांनी काय मागावं ते ठरवावं. निवडणुकीत आम्हाला निवडून यायचे म्हणून आम्ही देखील आश्वासन देतो. या सगळ्या गोष्टीचा आपण विचार करायला पाहिजे.
आता सहकार मंत्र्यांचं हे डोक्यात जाणारं विधान समोर आल्यानंतर शेतकरी आणि शेतकरी नेते भडकलेत. एवढंच काय, स्वतः त्यांच्या पक्षातल्या नेत्यांनीही त्यांच्यावर टीका केली आहे. शेतकरी नेते अजित नवलेंनी अशा वक्तव्यामुळं उद्रेक होऊन परिस्थिती हाताबाहेर गेल्याशिवाय राहणार नाही असा इशारा दिलाय.
सहकार मंत्री babasaheb patil यांनी कर्जमाफीबद्दल जे विधान केलंय ते अत्यंत संतापजनक आहे. शेतकऱ्यांच्या जखमांवर मीठ चोळणारी ही गोष्ट आहे. अतिवृष्टीमध्ये शेतकरी हैराण आहेत. कर्जमाफीच्या बद्दल जे आश्वासन दिलं होतं ते न पाळल्यामुळे आणि अतिवृष्टीचा अध्यादेश सुद्धा जो शासनादेश काढला मदतीचा त्यामध्ये सुद्धा मोठा विश्वासघात केल्यामुळे अगोदरच शेतकऱ्यांमध्ये संताप आहे. अशा पार्श्वभूमीवर अशा प्रकारची विधानं जर मंत्री करणार असतील तर शेतकऱ्यांचा आणि शेतकरी चळवळीचा संयम हा सुटल्याशिवाय राहणार नाही. एकीकडे शेतीमालाचे भाव पाडायचे, शेतकऱ्यांची प्रचंड लूट करायची, शेतीमालाचा उत्पादन खर्च वाढवण्याची प्रचंड धोरणं घ्यायची आणि शेतकऱ्यांना लुटायचं आणि दुसऱ्या बाजूला कर्जमाफीच्या बद्दल त्यांनीच दिलेली आश्वासनं पाळा असं जर शेतकरी म्हटले तर त्यांची अशा प्रकारे थट्टा करत शेतकऱ्यांचा एक प्रकारे अपमान करायचा हे जर चालू राहणार असेल तर संयम ठेवता येणार नाही. ajit pawar साहेबांच्या पक्षाला मला वाटतं वाचाळ वीरांची शाप लागलेला आहे. असे अनेक वाचाळ वीर त्यांच्या पक्षामध्ये जन्माला आलेले आहेत. त्यांनी आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी या वाचाळ वीरांचा बंदोबस्त करावा. तो जर केला नाही तर शेतकरी चळवळीला हा मुद्दा हाती घ्यावा लागेल.
आता ही टीकेची झोड उठल्यानंतर बाबासाहेब पाटलांनी सपशेल माफी मागितली आहे. माझं हे वक्तव्य दूध उत्पादनासाठी दिल्या जाणाऱ्या कर्जाला अनुसरून होतं. वक्तव्यामुळं कुणाच्या भावना दुखावल्या गेल्या असतील तर दिलगिरी व्यक्त करतो. विरोधकांकडून कर्जमाफीच्या मुद्द्यावरून जे राजकारण केलं जात आहे त्याला उद्देशून मी कर्जमाफीचा नाद लागलाय असं बोललो, अशा प्रकारची सारवासारव आता पाटील करतायत. आता पाटील ज्या पक्षात आहेत त्याच पक्षाचे ज्येष्ठ नेते असलेल्या छगन भुजबळांनी पाटलांना टोला लगावलाय. भुजबळ म्हणतायत हे विधान चुकीचं आहे, अजितदादा यामध्ये लक्ष घालतील. तर संजय राऊतांनी सुद्धा पाटलांना घेरलंय. आमदार खासदारांना पक्ष सोडण्यासाठी शंभर कोटी रुपये मिळतात. शेतकऱ्यांना जर हे शंभर कोटी रुपये मिळाले तर कर्जमाफी ते मागणार नाहीत असं राऊतांनी म्हटलंय. असो, babasaheb patil हे काय पहिले मंत्री किंवा नेते नाहीयेत ज्यांनी असं असंवेदनशील विधान केलंय. ही मंडळी मनातलं बोलून जातात आणि नंतर दिलगिरी नावाचा शब्द वापरून डॅमेज कंट्रोल करून घेतात. मात्र शेतकरी संकटात असताना अशी विधानं करून संवेदनांशी खेळणं कितपत योग्य आहे असा सवाल उपस्थित होतोय. Bureau report, Mumbai Tak.